नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
मी Nexus founder Sukhdev Salve. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करत आहेत ते Nexus फाउंडर अक्षय कुदळ. आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आपण आज परिचय करून घेऊ. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
अमोल मसुदेव खडके.
अमोल मसुदेव खडके, राहणार तांदुळवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
मसुदेव खडके. तांदुळवाडी.
तर खडके साहेबांच्या या कपाशीच्या पिकामध्ये आपण आज आलेलो आहोत. तर कपाशीची सर सुरुवातीची परिस्थिती दाखवा. आता साधारण एक 4 ते 6 पानावर आहे आणि साधारण एक कितीच्या खाली कपाशी आहे. तर आपण खडके साहेबांना Nexus कंपनीचे अमेझिंग असणारे प्रॉडक्ट देणार आहोत. ड्रिंचिंगमधून न्यूट्रिक्रॉप रूट्स आणि इफेक्ट आणि स्प्रेमधून इफेक्ट ग्रो आणि मल्टीमॅक्स. आणि 25 ते 30 दिवसामध्ये याच्यामध्ये जो काय बदल होणार आहे हा आपण पाहणार आहोत. तर सर, खडके साहेब, कपाशीमध्ये आपल्याला काय काय अपेक्षा आहे?
कपाशी वाढायला पाहिजे.
बर.
कपाशी फुटवे वगैरे जास्त प्रमाणात व्हायला पाहिजे.
फुटवा झाला पाहिजे. आणखीन?
आणि पातेगळ वगैरे काही व्हायला नाही पाहिजे बुवा.
पातेगळ फळगळ व्हायला नाही पाहिजे.
आणि पाण्याचा निचरा झाला पाहिजे. पाणी पाणी साचलं तर उपळले वगैरे नाही पाहिजे बुवा. एवढी अपेक्षा आहे आमची.
अच्छा, आणि उत्पन्नात चांगली वाढ झाली पाहिजे.
वाढ झाली पाहिजे.
तर सर, पूर्ण एकदम एकदम जवळून क्लोजअप घ्या.
आजची तारीख किती आहे?
सर, आज तारीख किती आहे? 24/6/2024.
24/6/2000.
आणि लागवड करून किती दिवस झाले?
लागवड करून 15 दिवस.
15 दिवस झाले, बरोबर. ठीक आहे.
तर सर, एकदम जवळून घ्या झाडांवर. तर आपण पुन्हा 25 ते 30 दिवसांनी जो काय बदल होतोय तो आपण पाहू.
चालेल.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
मी Nexus फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करत आहेत ते Nexus फाउंडर अक्षय कुदळ. आणि ज्या शेतकऱ्याकडे आज आपण आलेलो आहोत त्या शेतकऱ्यांचा आज आपण परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
अमोल मसुदेव खडके.
अमोल मसुदेव खडके.
खडके, हो.
गाव कोणतं सर?
तांदुळवाडी.
तांदुळवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
राहुरी, जिल्हा अहमदनगर.
तर खडके साहेबांना आपण 24/6/2024 रोजी या कपाशी पिकासाठी आपण Nexus कंपनीचे अमेझिंग असणारे प्रोडक्ट दिले होते. तर सर, तुम्ही किती दिवसांनी वापरले प्रोडक्ट?
सर, प्रोडक्ट 24/6/2024ला घेतले होते.
हां.
त्याच्यानंतर थोडं खुरपणी वगैरे चालू होती, त्यामुळं मी प्रोडक्ट 2 ऑगस्टच्या त्याला 2 जुलैला वापरले.
2 जुलैला. 2 जुलै 2024ला वापरले.
हो, 2 जुलैला वापरले मी.
आणि सर, आज तारीख किती आहे?
8 ऑगस्ट आहे.
8 ऑगस्ट 2024.
2024.
सर्वसाधारण 30 ते 35 दिवसाचा कालावधी झाला आहे.
35 दिवस.
या 35 दिवसाच्या कालावधीमध्ये सर, तुम्हाला या कपाशी पिकामध्ये काय काय जाणवलं बरं?
सर, फुटवे वगैरे, पानं पानं एकदम रुंद आहे.
पानांची रुंदी वाढली,
पानांची रुंदी झाली. त्याच्यानंतर फुटवे पातळ वगैरे काही नाही झाली.
पातेगळ वगैरे काही झाली.
आणि साधारणतःपणे 30 ते 38 दिवस झालेले आहे बा प्लॉटला.
बर बर बर.
हां.
आणि आणखीन काय काय बदल वाटला?
आणखीन का
काळोखी.
झाडाची उंची वगैरे?
झाडाची उंची वगैरे भरपूर वाढली. झाडा साधारणतः हे कमराच्या आसपास झालंय बुवा.
कमरेच्या आसपास आहे आणि पहिले जे झाड होतं साधारण एक इथपर्यंत.
ते ईदभर झाड होतं पहिलं.
तर सर, आपण हे जे नेक्सस कंपनीचे प्रॉडक्ट वापरून आपण समाधानी आहात का?
हो, समाधान आहे 100%.
आणि आपण इतर पिकाला वापरणार का?
हो, इतर पिकांना बी वापरणार.
आणि सर, इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
इथं शेतकऱ्याला बी सांगणार, रिझल्ट भरपूर आला भाऊ, बऱ्यापैकी रिझल्ट आहे चांगला. रासायनिक घेण्याऐवजी हे जैविकचे प्रोडक्ट चांगली आहे भाऊ, घेऊ शकता भाऊ, काय अडचण नाही भाऊ.
जैविकचे प्रॉडक्ट चांगले आहेत. तर
कारण की मला तरी रिझल्ट आला आहे त्याचा एकंदरीत बऱ्यापैकी चांगला रिझल्ट आलेला आहे.
रिझल्ट चांगला आलेला आहे. तर सर, पूर्ण एकदम क्लोजअप मारा, याचे पाते वगैरे दाखवा. अशा पद्धतीत लागलेले आहेत. इकडे मारा, इकडे जवळून घ्या सर एकदम. हे झाडं, या झाडांच्या कायऱ्या वगैरे कशा लागल्या ते पहा.
निशाणी हे घेतली.